अविनाश भैरुणगी यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील एस जी परमशेट्टी प्रशालेचे गणित शिक्षक अविनाश भैरुणगी यांना सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाकडून आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. भैरुणगी हे गेल्या सोळा वर्षापासून एस जी परमशेट्टी प्रशालेत गणित शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. आतापर्यंत त्यांनी अनेक शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी निर्माण केले. गोरगरीब विद्यार्थ्यांना नेहमीच आर्थिक मदत केलेले आहेत. गणित विषय उत्तम रीतीने शिकवत असल्याने विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून त्यांची ख्याती आहे. त्यांना नुकताच बार्शी येथे यशवंतराव चव्हाण सभागृहात आमदार दिलीपराव सोपल यांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अक्कलकोट तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे, श्रीमंत म्हेत्रे, धानप्पा हसरमणी, जयदीप गायकवाड, रमेश एनेगुरे, राज शावरी, सूरज पाटील, सुशांत निंबाळ यांच्यासह परमशेट्टी प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. दत्तात्रय हिळ्ळी, STAR NEWS, Akkalkot.